हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे एकवीस तारीख आणि उद्या बावीस तारीख. तर उद्या आहे आपली दिवाळी आणि सर्वांना माहितीच आहे, कारण आपल्याला अयोध्येवरून आमंत्रण आलेलं आहे आणि आपण उद्या दिवाळीसारखं साजरा करायचा आहे सण एक. तर ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार आता कसं असतं माहिती आहे का, आमच्याकडे सगळीकडे झेंडे लावलेत आणि मी तुम्हाला दाखवते का आमच्याकडे कसे झेंडे लावलेत ते रामाचे. तर आमच्याकडे पण एक पिशवी आलेली आहे, त्याच्यामध्ये झेंडा आहे, श्रीरामाचा फोटो आहे, खूप सुंदर फोटो आहे श्रीरामाचा. तर त्याला मी मोडून आणणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा किती सुंदर असा फोटो आहे श्रीरामाचा. मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पत्रिका आली होती आम्हाला तेव्हा, तर मी आता जास्त काही तुम्हाला सांगणार नाही. तर आमच्याकडे झेंडे वगैरे लावले, तर तुमच्याकडे पण लावलेच असतील, तर आम्हाला कमेंट करून सांगा कोणाकोणाकडे झेंडे लावलेत ते. आणि आम्ही पण लावायचा होता पण जागा नव्हती मग, पण आमच्या बिल्डिंगमध्ये आमच्या मालकाने मोठा झेंडा लावलेला आहे आणि प्रत्येकाच्या घरावरती झेंडे लागलेत, तर मी तुम्हाला दाखवते. आणि चला मग, तर बघा आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि वातावरण कसं झालेलं आहे आणि बघू शकता झेंडे कसे दूर दूर, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते कारण लांब आहे ना, दूर दूरपर्यंत लावलेले झेंडे लोकांनी, कारण सगळीकडे वाटण्यात पण आले आणि कोणी कोणी विकत पण आणले. तर आमच्या इथं पण लावलं आहे मालकांनी आमच्या मोठा, आणि इथं मावशीने खिडकीवरती अडकवलं आहे, कारण जागा नाही कुठं सपोर्ट नाही लावायला, म्हणून मी पण नाही लावला आहे, कारण घरातच पूजा करणार छोटीशी. आणि इथं बघा किती मस्त असा झेंडा लावला आहे आणि आता कसं गुलाबी गुलाबी वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं. आणि आता लागायचं स्वयंपाकाला, कारण डाळ शिजत टाकलेली आहे मी आणि आता स्वयंपाक करते. तर आता शौर्य आणि सीता पण बाहेर आले. तर तुम्हाला मी आता दाखवलं आहे का झेंडे वगैरे कसे लावलेत आमच्याकडे. आणि ही बघा सीता आमची बसली आहे अभ्यासाला आणि स्वयंपाक पण चालू आहे एकीकडे. आणि हा शौर्य आताच मार खाल्लाय म्हणून जरा झोपलाय. मार म्हणजे त्याला कसं आहे ऐकतच नाही अजिबात, नुसता रात्र झाली आता आणि अंधारात इकडे तिकडे इकडे तिकडे नुसतं धावतो, नुसता आगावगिऱ्या करतो, म्हणून थोडंसं ओरडली आणि तर झोपलाय खाली बघा नाटक्या. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सपोर्ट करा आमच्या चॅनलला आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग उद्याचा मी पूजाचा व्हिडिओ उद्या पण बनवणार आहे आणि पूजा करणार आहे छोटीशी, काही जास्त मोठं नाही, घरातल्या घरात पूजा करायची आहे. तर मी उद्या पण व्हिडिओ बनवेन, तर उद्याचा जो व्हिडिओ माझा परवाच्या दिवशी चॅनलवरती अपलोड होईल, तर तो पण नक्की बघा. आणि चला मग भेटूया परत एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.